भीतीचं कारण नाही, कारण काल एक बातमी आली होती की ढाळेगाव येथे श्री सचिन अशोक गुळवे हे एक कुक्कुटपालक आहेत. त्यांनी 15 तारखेला 4500 पक्षी टाकले होते. त्याच्यापैकी काल आमचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर गायकवाड त्यांच्या कुक्कुट पक्ष्यांची नोंदणी करण्यासाठी गेले असता समजलं की त्यांचे पक्षी ते एक दिवसीय पिलं हे थंडीमुळे मरण पावलेले आहेत. आणि ज्या दिवशी 15 तारखेला आले पक्षी, तर त्या 15 तारखेच्या रात्रीच त्यांच्या कुक्कुट शेडमध्ये 2 तास लाईट नव्हती, 12 ते 2 त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यामुळं थंडी, कडाक्याच्या थंडीमुळं आणि पिल्लं लहान असल्यामुळं त्यांचं थर्मोरेग्युलेशन होत नाही आणि ते एकमेकावरती गर्दी करतात, म्हणजे पायलिंग आम्ही म्हणतो त्याला, आणि त्याच्यामुळं दबून हे पक्षी मेल्याची शक्यता जास्त आहे. कारण त्या पोल्ट्री धारकांनी सांगितलं आणि तेव्हापासून म्हणजे 15 तारखेपासून 22 तारखेपर्यंत त्यांचं म्हणणं आहे की 4150 पक्षी मृत झालेले आहेत. परंतु आमचे डॉक्टर गायकवाड पशुधन विकास अधिकारी हे तिथं गेले नोंदणी करण्यासाठी, तर त्यावेळी 50 पक्षी त्यांना दिसले आणि हे जे अगोदर पक्षी गेलेले त्यांनी ते शास्त्रोक्त पद्धतीनं खड्डा करून त्यांना दफन केलेलं होतं. ज्या मी आज सकाळी 11 वाजता त्या पोल्ट्री फार्मला भेट दिली, प्रत्यक्ष त्यांची भेट घेऊन विचारलं तरी त्यांनी एक ब्रॉयलर मांसल एक दिवसीय पक्षी विकत घेतले होते 4500, त्यातले आता 300 आहेत आणि आजची जी मरतणूक आहे ती 4 फक्त आहे त्याच्यापैकी. तर आम्ही तातडीनं कालच ते त्याच्यातले 4 पक्षी नमुने हे आम्ही राज्यस्तरीय पशुरोग अन्वेषण प्रयोगशाळा औंध पुणेला पाठवलेले आहेत. कारण थंडीच्या ह्याच्यामुळं शक्यता आहे की ते पक्षी घाबरून म्हणजे फ्रायटनिंग आणि पायलिंग याच्यामुळं जाण्याची जास्त शक्यता आहे. परंतु खबरदारी म्हणून आणि उदगीर येथे कावळ्यामध्ये आपल्याला बर्ड फ्लू सदृश रिपोर्ट्स आल्यामुळे आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांनी हाय अलर्ट केलेला आहे. त्यानुसार सगळे आमचे 32 शीघ्र कृती दल काम करत आहेत आणि जिल्ह्यातल्या सगळ्या पोल्ट्री धारकांची नोंदणी आम्ही करून घेतोय, जेणेकरून जर काही परिस्थिती आली तर ताबडतोब त्याच्याप्रमाणे आम्हाला कारवाई करता येईल. तर कालची जी मरतणूक आहे ती शक्यता आहे की थंडीच्या ह्याच्यामुळे झालेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार 4200 पक्षी त्यांचे एक दिवशी मेलेले आहेत आणि 300 पक्षी त्यांचे आता आहेत.
नोंदणीकृत किती पक्षी म्हणजे पोल्ट्री फार्म आपल्याकडे आहे?
नोंदणीकृत जवळपास 350 पोल्ट्री फार्म आहेत. आणखीन नवीन ह्याच्यामध्ये आम्ही ड्राईव्ह घेतोय आणि त्याच्यानुसार पोल्ट्रीची संख्या आणि पक्ष्यांची संख्या आम्ही घेतोय तालुकावार.
काय सांगाल, पोल्ट्री धारकांना तुम्ही काय आवाहन कराल?
पोल्ट्री धारकांना, नागरिकांना माझं नम्र निवेदन आहे की कुठल्याही प्रकारे घाबरून जाण्याची गरज नाही. जर पक्षांमध्ये हे जर रिपोर्ट आपल्याकडे आला तर त्याच्यानुसार आम्ही कारवाई करू, परंतु आता सध्या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा बर्ड फ्लू कुक्कुट पक्षामध्ये नाही. त्याच्यामुळं न घाबरता जर कुठे असाधारण मरतणूक दिसली तर त्वरित आम्हाला कळवावं, जेणेकरून आम्ही ते पक्षी लॅबोरेटरीला, प्रयोगशाळेला पाठवून त्याचा रिपोर्ट आल्यानंतर आपण पुढील कारवाई करतो आणि त्याच्यानुसार निर्जंतुकन करून, निर्जंतुकीकरण किंवा त्याचं स्वच्छता, बाहेरचा आणि आतला परिसर आणि जे मृत पक्षी असतील ते आम्हाला कळवावेत आणि त्याचं दफन व्यवस्थित करावं, जेणेकरून चुना पावडर किंवा डिसइन्फेक्टंट, सोडियम हायपोक्लोराईट, काही डिटर्जंट्स आहेत. धुण्याचा सोडा जरी तुम्ही एका लिटरला 7 ग्रॅम वापरला आणि त्याचा जरी स्प्रे केला तरी हे व्हायरल इन्फेक्शन कमी होऊ शकतं. सोडियम हायपोक्लोराईट आहे, पोटॅशियम परमॅंगनेट आहे किंवा ब्लिचिंग पावडर आहे, हे सुद्धा वापरलं आपण 2% प्रमाणात तर याच्यामुळे सुद्धा आपल्याला इन्फेक्शन कमी करता येतं.